ओम शांती. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार सहाची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे शिवरात्रीच्या दिवशी उमंग उत्साहाने मायापासून मुक्त राहण्याचे व्रत घ्या, मास्टर मुक्तीदाता बना. ओम शांती. बाबा म्हणतात पूर्ण कल्पातही अशी जयंती नाही की बापदादा आणि मुलांची जयंती, बापदादा मुलांची जयंती साजरी करतात आणि मुलं बापदादांची जयंती साजरी करतात. नाव तर शिवजयंतीच आहे, पण यामध्ये खूप जयंती समावलेल्या आहेत. बाप आणि मुलांची जयंती एकत्र असणे ही अतिप्रेमाची निशाणी आहे. जन्मही सोबतच आहे, राहायचेही एकत्रच आहे, कारण बाप आणि मुलं कंबाईंड आहेत. बर्थडेच्या दिवशी बापदादा मुलांना गिफ्ट मागत आहेत, व्यर्थ संकल्पाचे गिफ्ट, जे की थोडेफार मनात शिल्लक आहेत, मनामध्ये संबंध संपर्कात राहिले आहे, असे व्यर्थ संकल्प बाबांना हवे आहेत. भक्तीमध्येही अकचे फूल वाहतात, काटेरी फुलं वाहतात, विषारी काट्यांचे फुलं वाहतात. जसे काही बाबांना गुलाबाचे फुलं आवडत नाहीत. भक्तीमध्ये तर फक्त यादगार आहे, पण कशाची यादगार आहे ते माहीत नाही, म्हणून नुसती फुलांवर भागवली. बाबा इथे मुलांना व्यर्थ संपवून टाकायला सांगत आहेत. तसे पाहिले तर यामुळे मुलांचाच फायदा होणार आहे. बाबांना वाटते सगळ्यांनी सोबत चालायला पाहिजे. बाबा म्हणतात फक्त दृढ संकल्प पाहिजे, काही मोठी गोष्ट नाही, फक्त सहनशक्ती आणि समावून घेण्याची शक्ती पाहिजे. ज्यांच्याजवळ ह्या दोन्ही शक्ती आहेत त्यांना क्रोधमुक्त सहज होता येते.
बाबा म्हणतात पूर्ण विश्वाला काही ना काही द्यायचेच आहे. मुलांनी जर आतापासूनच आपल्यामध्ये दयाळू कृपाळूचे रहमदिलचे व्हायब्रेशन भरले नाही तर द्वापरपासून मुलांच्या चित्राद्वारे भक्तांना जे व्हायब्रेशन मिळतात ते मिळू शकणार नाही. म्हणून आतापासूनच ते व्हायब्रेशन स्वतःमध्ये भरायचे आहे. भक्त तर मुलांचीच वंशावळी आहे ना, मग त्यांच्यावर तर दया करायलाच पाहिजे. आता स्वतःच्या पुरुषार्थापेक्षा दुसऱ्यांना देण्यात जास्त वेळ घालवायला पाहिजे. लहान लहान गोष्टी सोडून द्यायच्या. मुक्ती दिवस साजरा करायला पाहिजे. आता तर एकाच वेळी तीन प्रकारची सेवा करायची आहे. मनसा सेवा, वाणीने सेवा, संबंध संपर्काने सेवा आणि चेहऱ्याने सुद्धा सेवा करायची आहे. जेव्हा अशी सेवा होईल तेव्हा विश्व मुलांचे गुण गातील, मुलांची महिमा करतील. बाबा म्हणतात जिथे संतुष्टता आहे, ज्याच्यामध्ये संतुष्टता आहे त्याचे खूप पुण्य जमा होते. नवीन येणाऱ्या मुलांना बाबा म्हणतात लास्ट आले पण फास्ट जायचे आहे. बाबांनी मुलांकडून ड्रिल करवून घेतली, सगळे संकल्प मर्ज करून एका सेकंदात बुद्धीने आपल्या स्वीट होममध्ये जाऊन पोहोचा. आता परमधाममधून आपल्या सूक्ष्मवतनमध्ये या. आता सूक्ष्मवतनमधून साकार वतनमध्ये आपल्या राज्यात स्वर्गात जा. आता पुरुषोत्तम संगमयुगात जा. आता मधुबनमध्ये जा.
असे नेहमी नेहमी स्वदर्शन चक्रधारी बनून चक्र लावत रहा. ओम शांती.